तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे दिवस अकरा, एक मिनिट, सॉरी, आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज काय ना, आता जायचं सगळ्यात अगोदर आई जगदंबेचे दर्शन करायला. तर लग्नाचा व्हिडिओ एकदम खतरनाक आला आणि त्याच्यानंतर जे कार्यक्रम असतो लग्नाच्या नंतरचा, म्हणजे तोंडात पान टाकणे, हळद लावणे, ते पिचकारी मारणे, व्हिडिओ एकदम जबरदस्त आला. ह्याचा प्रिव्हियस व्हिडिओ जाऊन बघू शकता तुम्ही. जर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर न टाईम वेस्ट न काय करता आपण जाय जाणार आता आई जगदंबेचे दर्शन करायला. भरपूर तीन दिवस झाले नाही, शुक्रवारी आपण सोडलं मला, शनिवारी आपण सुट्टी घेतली, रविवारी सुट्टी असते, सोमवारी काल सुद्धा सुट्टी घेतली. तर आता आपण चाललो डायरेक्ट आई जगदंबे. कुठं सुट्टी घेतली? जिमला. तर आजपासून जिम आपली कंटिन्यू झाली आणि डाएट सुद्धा कंटिन्यू होणार आहे. तर सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करा. त्याचे दर्शन केल्याशिवाय आपला कुठलाही दिवस चालू होत नाही. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दर्शनाला. जय गुरुदत्त.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी चाललोय आपण जिमला. तर म्हणजे मला वाटतं, असं वाटतं की चार पाच दिवस झाले जिमला नाही, पण लय नाही दिवस, तीन दिवस झाले जिमला चाललोय. तर आज बघूया काय मारला होतं सर, बॅक मारायला होतंय का आपलं चेस्ट फर्स्ट डेचं चेस्ट घेतात काय माहित काय. काल यश गेलता, मला वाटतं ट्रायसेप किंवा बॅकच मारायला लावणार आहे. तर बघूया, चला पुढं. मित्रांनो, तर रस्ता चालू आहे. अक्षय आम्हाला आयटमला भेटायला आम्ही अक्षय आमच्या आयटम आली विराज हॉटेल थांबली जेवायला, आम्ही चाललोय भेटायला. जाऊ दे, बघू दे. बरं, आई आली, शुभ्राची आयटम, शुभ्राची आयटम आली का? चाललोय, काय नाही चेष्टा चालू होती. पार्लेसाठी पार्सल आणायला चालू आहे. दोन दिवस झाले आम्हाला सांगतो का
मला
काही पार्सल घेतले नाही. कोणासाठी घेतला अक्षय? काय लपवतोय? बाटली लपवली का? बिअरची बाटली बघू, बिअरची. आ नाही, पार्सल आहे, पार्सल आहे. कोणासाठी अक्षय?
बाल्या सर सर कोण
टाकते असं लागला लागला टाकते नको.
कोण आणि आणि लक्ष
कोण कोण आणि आणि लगे
आणि आणि अक्षय
राजा आणि देवा काका.
चुकतंय ही.
ती म्हणजे ती ऑडिट करतो एवढं ठेवलं मी, काढून टाकलं तुझं.
काका काढून टाक.
जा कुठं
तुझं काय आहे? हे कोण आहे?
बसा की तिथं यायचं अजून पाच मिनिटं बसा का?
नाही.
हा.
ए बाई, जाऊन झोप तू, झोप झोप उगच.
झोप फक्त येते बाबा झोप ही यायला ती
चले बस चले.
आले आले.
खाली पोटू नाही झालं.
पेटू की दुसरी पेटू
पाच आणलं पेटू.
पेटू की पळ.
हा.
यार काय करतोय? माझा व्हिडिओ काढ नको.
काय काम होतं का?
काय करणार?
पडली बिडली. एक राहिली रे,
एक राहिली आता.
नवरदेव आला.
अरे एक राहिली अलीकडची,
एक राहिली आहे, चार पेटवलेत.
अलीकडची राहिली एक.
अरे लाव लवकर. हो बायकोचा बघ कसा लगेच बघ पर्स घेऊन थांबलो हो इकडं. हो काढला इकडं काढला. संपले का?
व्हिडिओ घे.
व्हिडिओ घे.
व्हिडिओ घ्या आणि टाका साऱ्या बाख्या भारतात.
आले का फिरून? लय भारी व्हिडिओ झाला बघा, फक्त पंचेचाळीस मिनिटात आज.
काहीतरी करता अरे उद्या.
अरे नवरदेव नवरी बघू दे.
नवरदेव चला.
थांबे, सामान घेऊ दे बायकोच.
असंच असंच आता.
उघडते का?
काय?
काय म्हणजे
व्हिडिओ काढ, तुझा व्हिडिओ काढ.
काय माहिती काय की लखन एवढा मोठा.
काय सामान घेऊन गेलं देव.
काय आणलंय बैला?
देव आहे त्याच्यामध्ये.
त्या आईने देव घेऊन गेली.
मी हा मी नाही मटण खाल्लाच. बरं बघ बिस्किट, बिस्किट बघ ना, बिस्किट बघ.
दाखव दाखव दाखव.
पार्लेजी थांब ना, पार्लेजी आहे काय बघ.
पार्लेजी.
नाहीये पार्लेजी.
पार्लेजी नाही.
नाही,
हो हो पार्लेजी हो, थांब. क्रॅक जा बघ इथं पार्ले. हो पार्ले, हो पार्ले, हो पार्ले.
पार्ले पार्ले. हो दाखव इकडं, झूम करतो.
ते राहू दे, दे, दे.
बायकोसाठी बघ ना किती काम करतोय सर, दाखवू दे रे बिचाराला.
जास्त सामान माझ्याकडे.
अरे दे ना मग त्याला. ते पर्सचा व्हिडिओ लय भारी आला माझ्याकडे. असं पर्स घेऊन थांबलं बायकोचा पळ. तुझ्यासाठी जेवण नाही आणलं रे, मी आधीच सांगतोय. बहिणीसाठी आणलं माझ्या.
चला.
आम्ही तिघं गेलो आणायला.
धन्यवाद. चला.
म्हणजे महाराष्ट्र पब्लिक.
जय महाराष्ट्र पब्लिक.
मी आताच
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
गुड नाईट, सबस्क्राईब करा.
आलोय म्हणून आता वळू
सर पुढे सर, तू जुना झाला हो वहिनी, तुम्ही मानवाला.
ओके.
वळू तुळजापूरला फिरून आलाय
दीदी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गुड नाईट, बाय.
आणि झोपते आता मी जाऊन. गुड नाईट.
आणि वळूला मोकळं सोडा
वळू नाही मला, मी नाही हो मला.
मला.
तर अजून फुलं
थांब होय
अयो बायला
न्यायचे.
होय काय काय खाल्लं?
फेमसच केला यांनी.
काय काय खाल्लं आज तिकडं?
मटन, अंडे, चिकन.
काय खाल्लं? खाल्ली चपाती आणि वडा वडापाव. काय खायचंय?
का ढेकळं
ढेकळं काय खातो रानातली मातीची
ढेकळं.
ह्यानं काय खाऊ घातलं नाही होय डल?
ढेकळं.
जेवण.
मल्हाराने.
त्याच्याशिवाय काय नाही मिळत.
हा, अरे
अरे लय
आणि आज काय खायचं?
असला कसला माणूस आहे का आलं नसतो का ना म्हणजे
अरे अरे आलो नसतो, झालं, आलो नसतो. दिशाच्या घरी थांबलो थोडं अलीकड,
इंदापूरला होय, जंक्शनला होय.
जंक्शनच्या अलीकडच थांबलो, निघालो.
काय खाल्लं बघ, काय खाल्लं.
व्हिडिओ लय फेमस झाली तू तू लय फेमस झाली पण त्याने लय फेमस केलं तुला.
आता काय करा? ते अजून बी बसला की दर्पण घेऊन मोहरत माझ्या. मला अजून बी दर्पणच आहे.
हे आता काय बिस्किट कोणाला आणलेत?
खाऊन टाक,
हे तुला काय बघू एखादं तर घेतो.
खा.
पार्लेजी कुठे आहे दाखव नीट.
नाही, ही आहे दिशाच्या मम्मीने दिलं होय.
दिशा
धडाना गोडाची नसली तर नका खाऊ.
होय दिशा, पार्लेजी तरी सांगायचं एखादा काय करे म्हणायचं, पण इथं आहे पार्ले.
दू दू दू.
हा,
काय हाणतो ह्याला डॉक्टर? होय होय होय, ऐक ना, होय देऊन देऊन फक्त बिस्किट दिले.
पाय सुजलं बाबा मला. मी नग म्हणलं होतं सकाळी. हा,
अरे नाही रे, जेवायचं तुला
आजोबा जाऊन
पार्लेजी तरी ते आपले बिस्किट बदाम काजू तरी द्यायला लावायचे.
माझं मिसळ खाल्ली तिने तिथं खाल्ले मग.
मिसळ
येऊ.
हे आता पहिलवान खाल्ले का पहिलवान?
काय मिसळ खाली बघ की बाया, इतकी काय महागा मला खाली बाय मिसळ इतकी काय ते एक प्लेट एवढी एवढी.
अजून कुठं होते?
हा, भयान महाग होती, भयान महाग होती प्लेट खाल्ली बाबा आम्ही.
उघडली का आम्ही इथनं गाड्या
ए बाबे, हे काय?
खा बिस्कुट खा
खाऊ का लेक?
नाही बा, मला नाही गोड आवडत, मला खाऊच वाटत नाही गोड.
खा ना खा. अरे अरे दिश दिशा दिशाच्या
तिखट काय बी देत जा, पण हे नग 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 दिसेल खा.
मला लय कट करायला लागणार. खा की
मला नाही खा वाटत बाबा
एक एक तेवढं प्रेमाने दिलंय
एक प्रेमाने खा, प्रेमाने दे, एवढे प्रेमाने दिले,
धाडाना गोडाच.
म्हणलं.
प्रेमाने दिले त्याच्या आईने.
आपल्याला चांगलं तरी द्यायचं की मग.
काजू बस काजू बदाम सांगू का सांगू का?
हा, थांबा आता आणते लगे आता येईल तर मला घेऊन येईल काजू बदाम.
जाऊन दे, गेली आपली.
बरं.
काल सारखा एक उकाना घ्यायला वाटलं
कुणाला?
तुम्हाला.
मला होय.
हा, कोणता बी घ्या चांगला.
कोणचा आख्याला त्याला बोले की सांगते त्याला,
ए लखनला बोलू.
ए लखन, लखन
लगन
त्याला म्हणा घेऊ का?
एक मिनिट
इकडे एक मिनिट.
झालं मी सांगते बरं का.
लखन दादा
बाबड्या.
कृष्णाला पाहून राधा हसली आणि ईशा दिशा माझ्या हृदय ठासली.
इकडे ना, इकडे अरे बा ओय
हो
म्हटलं मी
बिस्कुट खा अगोदर, खा की थोडं.
अरे मी तिथं बी माझं नातरुंड पत्रुंड असली जर मी कलावाज जर तरी आता लई यंग आली.
अरे अरे अरे
हा,
ए लखन, मग त्याच्या आईला समाधानी वाटेल की एका बिस्कुट खाल्लं.
इकडे ना एक मिनिट, आम्हाला जायचंय लागा परत.
मला खाऊच वाटत नाही असलं कुत्र्याचं खाज.
एक मिनिट तर माझं हा घे.
हा.
एक उखाणा घ्यायचं, आजी सांगते तसं उखाणा घे.
कशामुळे तर त्यांनी तोफा उडवले ते.
हा
मग त्यासाठीच उडवले होते.
घरात दोघं बी गेला वार देव
म्हण की.
बिन
घेऊन.
अरे म्हण ना, उखाणा कुठला घ्यायचा सांग.
लाजावाने.
काय?
सांग की त्याला उखाणा.
उकाना घे नी.
सांगते सांगते.
बोल ना.
सांगते की कृष्णाला पाहून राधा हसली आणि दिशा माझ्या हृदय ठसली.
हा.
हा घे.
सांग.
काय सुरुवात काय? कृष्णाला काय?
कृष्णाला पाहून राधा हसली,
कृष्णाला बोल राधा हसली. पुढं?
दिशा माझ्या हृदय माझ्या हृदय ठसली,
दिशा दिशा माझ्या हृदयात हृदयात हसली.
हृदयात असं असं हृदयात तसं नाही.
हसली नाही, ठासली.
हृदयात हसली.
हृदय ठसली.
चा- चांगला
काय झालंय?
तर कुठं काय नाव घ्यायचं नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.